तो काय म्हणता लेकराव, सगळ्यात पहिले तुम्हाला मनापासून जय भीम आणि जय शिवराय. तर मा आईने सकाळी सकाळी अशी डाय काऊन लावली, हे पाहण्यासाठी तुम्हाला आपला पुरा ब्लॉग पाहायला लागेल. मा मोठ्या भावानं मा पोराला घेतलं, सकाळी सकाळी नाश्ता करायला बसला. मग भावाचा नाश्ता झाल्यावर मग भाचीनं नंबर लावला. भाचीचा नंबर लावून काही फायदा नाही झाला. मग माई भाची म्हणे, दिवाळीचा चिवडा, लाडू गिडू मी सगळं खाऊन घेतो म्हणे मामा. म्हटलं तू खाऊन घेजो, तू झाल्यावर तसं कामाला ठेवजो. मग मा बायको जवळ, बायकोला म्हटलं चहा ठेव. मग बायको म्हणे थांबा म्हणे 5 मिनटं, तुम्हाला चहा ठेवून देतो. म्हटलं 5 मिनटं थांबापेक्षा चला म्हटलं आपण जाऊ म्हटलं खाली. खाली जाऊन म्हटलं जरासं थंडीचा मजा घेऊ. खाली येऊन पाहतो ॲटो धुणं चालू होता. म्हटलं ॲटोत कोण, आपलं ॲटो कोण धुऊ राहिला, ॲटोत कोण बसेल आहे? तर ती येऊन पाहतो मग भाषा रील बनवू राहिली. लेकराव, मी ना मा भाषेला जास्त डिस्टर्ब केलं नाही. माय पोरगं म्हणे, पप्पा म्हणे, मा बहिणीले म्हणे रील बनवू द्या म्हणे, तुम्हाला यायचं अशी व्हिडिओ म्हणे तुम्ही येऊ शकता म्हणे, आणि व्हिडिओमध्ये येसान म्हणे तर तुम्हाला नाचा लागेल. तर तुमचा भाऊ मग जरासं तुमच्या भावानं केला भंगडा. भंगडा केल्यानंतर मग बाबा काय करू राहिले ते पाहावं म्हटलं. तर मग बाबा शेणाचं पाणी करून जरासं देऊ राहिले ते आपल्या वावराला. मी ना मग बाबाला म्हटलं, बाबा म्हटलं हे शेणाचं पाणी वावराला तुम्ही देऊ राहिले ना काय होते? तर माझ्या बाबा म्हणत त्यांना बेटा म्हणे पीक चांगलं येते. मग मी आलो ॲटोत. ॲटोत म्हटलं लेकराला चक्कर आणतो. चक्कर आणावं म्हटलं तर ॲटोतला गॅस नव्हता. तर मग फायनली मग माझी भाची म्हणे, बाबा म्हणे तुमचं पाणी गरम झालं म्हणे, अंग धुवा म्हणे, 8 दिवस झाले म्हणे तुम्ही काही अंग धुतलं नाही म्हणे. लेकराव, हे कुत्रे बी मला काही सुसू देत नाही. हे बी दिवस रात्र बिस्कुट द्यायले, बिस्कुट टाका लागते. तर लेकराव, तुम्हाला आजचा ब्लॉग चांगला वाटेल तर आपला यूट्यूबवर जाऊन.